मुळा धरणाच्या डाव्या कालव्यातून शेतीसाठी आवर्तन सोडावे या मागणीसाठी राहुरी येथे शेतकऱ्यांनी नगर मनमाड महामार्ग अडवत रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी अर्धनग्न होत शेतकऱ्यांनी सरकारचा निषेध केलाय आणि लवकरात लवकर शेतीसाठी पाणी सोडले नाही तर हजारो शेतकऱ्यांसह तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा आंदोलक शेतकऱ्यांनी दिलाय. अहमदनगर जिल्ह्यावर तीव्र पाणी टंचाईचे संकट असून पिके करपू लागल्याने राहुरी तालुक्यातील शेतकरी आक्रमक झाले आहेत. मुळा धरणाच्या डाव्या कालव्यातून शेती पिकांसाठी पाणी सोडावे या मागणीसाठी शेतकऱ्यांनी नगर मनमाड महामार्गावर अर्धनग्न होत रास्ता रोको आंदोलन केलं. यावेळी रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याने मोठी वाहतूक कोंडी झाली होती. वारंवार निवेदन देऊनही प्रशासन दखल घेत नसल्याने शेतकऱ्यांना भर उन्हात रस्त्यावर उतरून आंदोलन करावे लागले. शेतीसाठी आवर्तन सोडले नाही तर अधिक तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवी मोरे आणि शेतकऱ्यांनी दिलाय.
आता काय मागणी आहे?
आता आमची मागणी आहे, आम्हाला 300 MCFT पाणी आमच्या चारा पिकासाठी द्या, आवर्तन द्या आम्हाला 300 MCFTचं चारा पिकासाठी.
आवर्तनासाठी पाणी पाहिजे.
आणि ते जर नसेल देत तर आम्हाला आंदोलनाशिवाय दुसरा पर्याय नाही.
अर्धनग्न होऊन तुम्ही आंदोलन केलंय, काय वेळ ही आली?
आज शेतकरी तुम्ही बघताय, शेतकऱ्याला रस्त्यावर आणायचं काम या सरकारने केलं आहे. शेतकऱ्याला उघडं करायचं, उघडं नागडं करायचं वेळ या सरकारने आणलेली आहे. कारण की तुम्ही बघा, आपण शेतकरी एवढा उघडा झाला, कारण की आज जर त्याचं जर हे पशुधन वाचलं नाही तर त्याला रोजच्या जीवनामध्ये आठवड्याला पैसे येणार तेवढाच एक सोर्स उरलेला आहे. तो जर बंद होत असेल तर त्याला उघडच नाही, आत्महत्या करायची त्याच्यावर वेळ येईल.
या तालुक्यामध्ये मुळा धरण हे स्वतःचं धरण असताना आज एवढ्या उन्हातानामध्ये शेतकऱ्यांना एवढ्या उन्हामध्ये रस्त्यावर बसण्याची वेळ आली. ती एकमेव वेळ येण्याचं कारण एवढंच आहे की शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचं पाणी मिळत नाही. आत्ता निवडणुकीच्या काळामध्ये वारेमाप पाणी सोडण्यात आलं आणि एका कालव्याला शेतकऱ्यांची मागणी आहे की आम्हाला पिकासाठी आवर्तन द्या आणि पिकासाठी आवर्तनात शेतकरी गेल्या 8 दिवसापासून पाण्यासाठी रोज निवेदनं देणं, भेटीगाठी घेणं या सगळ्या गोष्टी चालत असताना त्यांच्या हक्काचं पाणी धरणात पण पाणी शिल्लक आहे, चांगल्या प्रमाणात पाणी शिल्लक आहे, परंतु शेतकरी आपला सरकार कायदा पुढं करत आहे. परंतु तुमच्या मीडियाच्या माध्यमातून कायद्या सरकारला आम्ही एक सूचना करू इच्छितो की तुम्ही कायद्याचा धाक दाखवून शेतकऱ्यांना, या तालुक्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काच्या पाण्यापासून वंचित ठेवणार असेल तर हा शेतकरी कायदा मोडून, कायदा हातात घेऊन वेळ प्रसंगी रक्त सांडू, परंतु आमच्या हक्काचं पाणी जर आमचा शेतकरी इथं पाणी असून आमच्यावर डोक्यावर धरण आहे आणि पाणी तिथं शिल्लक आहे आणि आमच्या जर पिकं जर जळत असतील, आमचे लेकरं बाकरं उन्हात, लेकरं बाळ जर उन्हात आणत येत असेल तर वेळ प्रसंगी आम्ही कायद्याचा विचार करणार नाही, कायदा मोडू, रक्त सांडू, आमचे जीव गेले तरी बेहतर, परंतु पाण्यासाठी आम्ही अहोरात्र संघर्ष करू. आणि सरकारने या पाटबंधारे खात्याने आता हे काय उरलेलं पाणी तेवढं या आवर्तनाला सोडलं पाहिजे अशी विनंती करतो.
आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एकाच छताखाली मिळते कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगण. नीट, IIT, JEE mains आणि ॲडव्हान्स MHT CET या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, कोकमठाण, तालुका kopargaon, जिल्हा अहमदनगर. संपर्क क्रमांक 8669600700.